मंडळी नमस्कार. तर परिस्थितीनुसार वेश धारण केलेला आहे. कालच खूप असा पाऊस झाला आणि त्यामुळे कापूस भिजलेला होता आणि त्यामुळं आजच्या दिवशी चपळाई करण्याचं कारण असं आहे की जेवढा कापूस दिसतो तेवढा वेचून घ्यायचा, पाऊस आला तरी काही हरकत नाही. आणि परिस्थिती तशी आहे म्हणून हा वेश परिधान केलेला आहे. हा वेश वेळोवेळी बदलायचा आणि खूप चांगले चांगले विचार डोक्यामध्ये येत आहेत, त्यामुळे चेहऱ्यावर स्माईल पण येत आहे आणि त्या विचारांनुसारच आता इथून पुढचं आयुष्य जगायचं, चालायचं. जॉब काही मला करायचा नाही. जे आयुष्य भेटलं आहे ते मला जॉब करण्यासाठी नाही भेटलेलं, ते जगण्यासाठी भेटलेलं आहे. आणि या जीवनाचा पुरेपूर असा आनंद घ्यायचा. पैसा कमावण्याचे अनेक मार्ग भेटतील, ते शोधायचे, पैसा कमवायचा आणि खर्च करायचा आणि एन्जॉय घ्यायचा लाईफमध्ये, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत. काय वाटतंय मंडळी? आयुष्य आपलं आहे म्हणून आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाची किंमत आपणच ठरवायला हवी. आणि खूप मोठी नोकरी करण्यापेक्षा एखाद्या छोट्याशा उद्योगामध्ये मालक म्हणून राहिलेलं कधी पण चांगलं बरं का. कारण आपल्या मनाच्या मर्जीप्रमाणे आपल्याला वागता येतं. ज्यावेळेस आपल्याला सुट्टी घ्यायची त्यावेळेस आपण सुट्टी घेऊ शकतो, ज्यावेळेस आपल्याला काम करायचं त्यावेळेस आपण काम करू शकतो, आपल्या मुलांसोबत आपल्या घरच्यांसोबत आपण राहू शकतो. आणि नोकरी जर करायची असेल, दुसऱ्याचं सर्व्हंट म्हणून जर राहायचं असेल तर आपल्याला घर सोडून बाहेर जावं लागतं पहा. आणि हा अमूल्य असा वेळ आयुष्यात जो आपल्याला भेटलेला आहे तो असाच वाया घालवायचा का? आपल्या फॅमिलीसोबत राहायचं, याच्यात किती मोठा आनंद आहे पहा. तर दाद्यान ते टी व्ही पाहू राहिलेत. दादा काय पाहतोय?
हनी बनी.
इकडं बघ बरं, मजा करते तो. तर मंडळी आज एवढा कापूस वेचला पहा. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक, तव्यावर आहे ऑमलेट. तर मंडळी आजचा हा व्लॉग मी इथंच संपवतोय. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.